नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत सर्वोदयचे कार्यकर्ते श्री आबा कांबळे साहेब. ते आज आपल्याला धामणी प्रकल्पाचा जो खरा इतिहास आहे तो सांगणार आहे.
मी आबा कांबळे, महाराष्ट्र प्रदेश सर्वोदय मंडळाचा मी अध्यक्ष होतो. माझं गाव काटेभोगाव. महाराष्ट्र शेतकरी शेतमजूर पंचायत जी आहे त्या पंचायतीचा मी सध्या उपाध्यक्ष आहे महाराष्ट्राचा. त्याचबरोबर महात्मा गांधी सेवाग्राम आश्रमाचाही मी अध्यक्ष आहे. या ठिकाणी हा जो धामणीच्या प्रकल्पासंदर्भाचा जो इतिहास आहे, धामणी म्हटल्याबरोबर लक्षात आपल्या येतं की 35-36 गावाचा एक अत्यंत दुर्गम असा तो प्रदेश आहे. साधारणपणे पन्हाळा, गगनबावडा आणि राधानगरी या तीन तालुक्यात विखुरलेली ही ते 36-35 गावं आहेत. विशेषतः इतकी म्हणजे स्वातंत्र्यानंतर अत्यंत म्हणजे ज्याचा विकासापासून जी वंचित राहिलेली गावं होती त्यापैकी ते होतं ना रस्ते, ना पाणी, ना आरोग्याची व्यवस्था. कोणी आजारी पडलं तर डोली करूनच न्यायला पाहिजे, कळ्याशिवाय दुसरं आरोग्याची व्यवस्था नव्हती. तर अशा पद्धतीचा प्रदेश म्हणून शेतकरी शेतमजूर पंचायतीनं त्या ठिकाणी त्या लोकांच्या एकंदर परिस्थितीचा अभ्यास करून तिथं शेतकरी शेतमजूर पंचायतीनं कामाला सुरुवात केली. त्या ठिकाणी होणारे दलितांच्यावर होणारे अन्याय असतील, अत्याचार असतील, त्यांच्या जमिनीचा प्रश्न, हस्तांतरित जमिनीचे प्रश्न असतील किंवा त्यांच्या शेतमजुरीच्या प्रश्न असतील, या प्रश्नावर आम्ही त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली. अनेक मेळावे, सभा, संमेलनं अशा पद्धतीनं होत होती. एक दिवस आमचा मेळावा या ठिकाणी जो आपल्या राधानगरीतला जो मासुर्ली गाव आहे त्या मासुर्ली गावामध्ये आमचा शेतकरी शेतमजूर पंचायतीचा मेळावा होता. त्या ठिकाणी काही लोकांचं असं म्हणणं होतं की हे लोक काय करणार आहेत, परंतु हे सगळे करत असताना त्या परिसरामधले सगळे लोक आम्ही एकत्र केलेले होते. त्या परिसरातले विशेषतः कुंभारवाडीचं आपला दगडू सुतार, त्या शेतकरी शेतमजूर पंचायतीच्या ह्या कामाच्या निमित्तानं आम्ही मासुर्ली तालुका राधानगरी इथे एक आमचा शेतमजुरांचा मेळावा होता. त्या मेळाव्यासाठी या परिसरातील बरीचशीच मंडळी जमलेली होती आणि त्या मेळाव्यामध्ये अत्यंत तुम्हाला सांगायचं म्हणजे की या ठिकाणी लोकांनी उपेक्षेच्या दृष्टीने आमच्याकडे पाहिलं आणि त्यांनी आम्हाला चॅलेंज केलं की या ठिकाणी आमचे जो प्रमुख जो पाण्याचा प्रश्न आहे तो तुमच्या शेतकरी शेतमजूर पंचायत मिटवणार का? तर त्यांना मी म्हणालो की आम्ही काही सत्तेतले लोक नाही, आम्ही पैसेवाले नाही किंवा आम्ही कुणाच्याही वशिल्यानं कुठे कामं करून घेत नाही, परंतु लोकशक्तीवर, लोकसंघटनेवर आमचा फार मोठा विश्वास आहे आणि तुम्ही जर संघटितपणानं जर शेतमजूर पंचायतीला जर साथ देत असाल तर हा धामणी प्रकल्प ज्या प्रतिनिधी आहे त्या प्रतिनिधींना आपण करायला भाग पाडू आणि मात्र तुमच्या संघटनेची गरज आहे म्हणून तिथूनपासून त्या कामाला सुरुवात झाली. विशेषतः या संघटनेला येऊन मिळाले ते कुंभारवाडीचे मासुर्लीचे दगडू सुतार, गजानन चौधरी, महादेव वाकरेकर, मासुर्लीचे, अशा पद्धतीने राममामा मासुर्लीचे, तर अशी जवळजवळ प्रत्येक गावातली 1 2 1 2 4 माणसं असायला मिळाली. विशेषतः दलित, दुर्बल, अंगमेहनती, कष्टकरी अशा वर्गातले, चांभार, सुतार, कुंभार, लोहार अशा पद्धतीचे 12 बलुतेदार लोक सगळे मी संघटित केले आणि त्यांच्यामार्फत हा सत्याग्रह प्रकल्प करण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न झाले आणि त्या दृष्टीनं त्या ठिकाणी आम्ही कामाला सुरुवात केली. बरेच अर्ज विनंत्या झाल्या, सगळं झालं. एक वेळ तर आम्ही त्या लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार पण टाकला. ही गोष्ट आहे 90च्या दशकातली, 80-90च्या दशकातली. आणि त्यावेळेपासून सातत्यानं आम्ही त्या पाठपुरावा करत होतो, सरकारकडे विनंत्या करणं, अर्ज करणं, पण ते काय होत नाही. हा सगळं गांभीर्य सरकारच्या लक्षात यावं म्हणून कळे येथे आम्ही एक असा मोर्चा काढला की लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये लोक त्या भागातून इथं आले आणि त्यांनी रस्ता अडवला. आणि रस्ता अडवला नुसताच अडवला नाही, लोक रस्त्यावर आडवे पडले. त्यांना आम्ही पूर्ण कल्पना दिली होती की कोणालाही सरकारी अधिकाऱ्याला पाय लागता उपयोगाचा नाही, तेव्हा तुम्ही हे सोडायचे नाही, जमीन सोडायची नाही आणि उठायचंही नाही. तर अशा पद्धती त्यामुळे लोक चिपकून राहिले आणि त्या पोलिसांनी त्यांना अटक वगैरे केली. जवळजवळ शेकडो कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी अटक झाली आणि सोडून दिलं. आणि ते घटना सरकारच्या गांभीर्याने सरकारने ती घेतली. त्यानंतर आम्ही या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व आमदारांना पत्र लिहिली. त्याचबरोबर मुख्यमंत्री त्यावेळेला शरदचंद्रजी पवार मुख्यमंत्री होते, त्यांनाही आम्ही विनंती केली आणि पत्र लिहिलं की तुम्ही हा धामणी प्रकल्पाकडे लक्ष द्यावं, नाही तर मी 14 एप्रिल 1994पासून बेमुदत आणि प्राणांतिक उपोषण करीन, अशा पद्धतीची धमकी दिली. धमकी म्हणण्यापेक्षा अशा पद्धतीने त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हे सगळं केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं ह्या सगळ्या आमदारापैकी एक शंकर धुंडी पाटलांनी त्या ठिकाणी हा प्रश्न विधानसभेत उपस्थित केला आणि त्या दिवशी झालेलं कामकाज त्यांनी मला सगळं लिखित स्वरूपामध्ये दिलं, हे बाबा तुझा प्रश्न मी मांडलेला आहे. परंतु मला त्या विश्वास त्यावर बसत नव्हता, म्हणजे कामाचं त्यांनी रेकॉर्डिंग दिलेलं होतं, परंतु हे आश्वासन देतात नाही, काय करणार नाहीत पुढे हे माहीत होतं. म्हणून मी 14 एप्रिलला उपोषणाला बसलो. त्यावेळेला भिका चौगुले, कैलासवासी भिका चौगुले हे मासुर्लीचा कार्यकर्ता एकच माझ्यावर एकमेव माझ्या व्यवस्थेसाठी होता आणि आम्ही तिथं उपोषणाला बसलो. 13 तारखेच्या रात्रीचं भोजन घेतलं, अन्न पाणी त्याग केलं आणि त्या ठिकाणी उपोषणाला बसलो. आणि त्यावेळेला त्या ठिकाणी 14 गेली, 15 गेली, 16 गेली, अन्नाचं पाणी घेतलं नव्हतं, पाणी तोंडात घेतलेलं नव्हतं, तोंड धुवायला सुद्धा पाणी ज्यावेळी मी चूळ भरत होतो त्यावेळी पाण्याचा थेंबही जाऊ नये अशा पद्धतीची प्रार्थना, सत्याग्रह आम्ही केलेला होता मी. आणि 17 तारखेला आमच्या भागाच्या सुदैवान म्हणा, माझ्या सुदैवान म्हणा किंवा आणखीन कशामुळं म्हणा, त्या ठिकाणी शरदचंद्रजी पवार त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या आताची जी इमारत आहे त्या इमारतीच्या उद्घाटनाला येणार होते. ही बातमी आमच्या शंकर धुंडी पाटलांना होती, म्हणून त्यांनी ज्या रस्त्याने ते जाणार आहेत त्या रस्त्यावर त्यांनी त्यांना अडवलं. विशेषतः ते जिल्हा परिषदेकडे जाण्यासाठी कलेक्टर ऑफिसचा जो रस्ता आहे त्याच्या पाठीमागे जे प्रिन्स शिवाजीचा पुतळा आहे त्या पुतळ्याजवळ ते त्या ठिकाणी त्यांची गाडी अडवली आणि त्यांना सांगितलं की आमचा कार्यकर्ता एक उपोषणाला असा बसलेला आहे, तुम्ही त्यांना भेट द्या, विनंती केली. आणि त्याप्रमाणे शरद पवार साहेब त्या ठिकाणी आले, त्यांचा सगळा ताफा तिथं थांबला, ते एक गाडीतून उतरले आणि त्यांनी त्या ठिकाणी माझ्याजवळ आले आणि म्हणले काय प्रकरण आहे, तर त्यांना मी सगळी वस्तुस्थिती सांगितली, धामणीच्या अडचणी सांगितल्या आणि 2-4 मिनिटांमध्ये त्यांनी सगळी माहिती करून घेतली. त्यावेळेला ते म्हणाले उद्याचे उद्या मी अभियंत्याचं पथक पाठवतो आणि ते अभियंत्याचे पथक जो काय रिपोर्ट देईल तो जर सकारात्मक रिपोर्ट आला तर त्या ठिकाणी धरण झालं म्हणून समजा तुम्ही उपोषण सोडा. एवढे साहेब बोलले आणि निघून गेले. आणि खरोखरच दुसऱ्या दिवशी 18 तारखेला अभियंत्याचं पथक त्या कळकसांद्रे पॉईंटवरती गेलं आणि त्यांचा रिपोर्ट सरकारला गेला आणि सरकारनं त्या ठिकाणी जवळपास मला पण पत्र सगळे लिहिली आणि त्यांनी असं सांगितलं की आता आम्ही ह्या तारखेला हे करणार आहोत, ह्या तारखेला टाईम लिमिट त्यांनी त्यात घातलं होतं, ह्या तारखेला आम्ही हे करणार आहोत, अशा पद्धतीने त्यांनी दिलं आणि त्यानंतर त्याला मंजुरी मिळाली. परंतु त्या ठिकाणी दुर्दैवानं असा प्रश्न झाला की ज्या ठिकाणी तो पॉईंट होता त्या पॉईंटच्या पाठीमागच्या बाजूला वन खात्याची जमीन होती आणि ती वन खात्याची जमीन त्या पाण्याखाली बुड जात होता, म्हणून ते धरण त्या वन खात्याने त्याला त्या ठिकाणी अडथळा केला आणि म्हणून कोरे साहेबांनी त्या ठिकाणी खूप कस्ता खाल्ल्या आणि कस्ता खाऊन तो वन विभागाचा तो अडथळा होता तो उठवण्यासाठी त्यांनी ते धरण थोडं काही खाली घेतलं आणि त्यांनी तो अडथळा दूर झाला आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी कामाला सुरुवात झाली. परंतु दुर्दैवानं तो प्रकल्प बऱ्याच काळ तिथं रखडून राहिला आणि का रखडून राहिला त्याची काय इंटरनल बातम्या होत्या ह्या संदर्भामध्ये आम्ही शासनाच्या प्रतिनिधींना माहीत असेल आणि ते कशासाठी रखडला होता त्याची आम्हाला काय माहिती नाही, परंतु प्रकल्प रखडला ही वस्तुस्थिती आहे. आणि मग त्यानंतर त्या ठिकाणी तो रखडलेला प्रकल्प चालू करण्यासाठी आम्ही कोरे साहेबांनंतर कोरे साहेबांचा त्यांनी मतदारसंघच बदललेला होता. आता त्या ठिकाणी हे आबिटकर आणि आमचे नरके साहेब हे काम बघत होते, तर त्यांच्याकडून आम्हाला अशी माहिती सांगितली की आम्ही ते या ठिकाणी ते सगळं करून घेतो आहोत आणि तुम्ही त्या ठिकाणी निश्चिंत राहा अशा पद्धतीने त्यांनी आश्वासन दिलं आणि त्यावेळेला त्यांनी परत या ठिकाणी ते मंजुरी पैसे लावले असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हा तो प्रकल्प आतापर्यंत कामाला सुरुवात झालेली आहे. आता कामाला सुरुवात झाली आहे, परंतु आताच नुकतंच या ठिकाणी घरभरणीचं काम झालेलं आहे आणि त्या घरभरणीच्या कामामध्ये बऱ्याच लोकांचं आम्हाला असं ऐकायला मिळते किंवा पेपरलाही बातम्या अशा येतात की या ठिकाणी अशा पद्धतीनं जो प्रकल्प होतोय त्या प्रकल्पाचं श्रेय काही लोक घ्यायला बसलेले आहेत आणि जुन्या नव्या लोकांना काही माहीत नाही, जुने लोक बरेचसे त्यातले गेलेले आहेत, तर नव्या लोकांना हे सगळं मिळावं म्हणून हा धामणी प्रकल्पाचा इतिहास लोकांच्या समोर आणण्यासाठी मी एक लहानशी पुस्तिका लिहिलेली आहे आणि त्या पुस्तिकेप्रमाणे तुम्हा लोकांनी जो निर्णय घ्यायचा तो तुम्ही घ्या, कोणी केले काय केलं आम्हाला श्रेयवादाचं काहीच नाही आहे. शेतकरी शेतमजूर पंचायतीच्या कार्यकर्त्यांना निवडणूक लढवायची नाही आहे किंवा श्रेयवादाचंही त्यांना काही देणं घेणं नाही आहे, परंतु कर्मात जे तुझा भाग तो फळात नसो कधी अशा पद्धतीचं गीतावचन जे आहे त्या पद्धतीने निस्वार्थीपणानं आमच्याबरोबर असणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं गजानन चौधरी, महादेव वाकरेकर आणि दगडू सुतार ह्या लोकांनी अगदी जीवाचं रान करून त्या ठिकाणी रात्रीचा दिवस करून सगळ्यांना जागृत करण्याचं काम केले आणि असे हे सगळे प्रकल्प उभा राहिलेला आहे. हे इतकं आम्हाला जो इतिहास माहीत आहे तो आपल्यासमोर मी मांडलेला आहे जनतेच्या समोर.
या ठिकाणी जी मी आता माहिती सांगितलेली आहे, त्या माहितीपेक्षा मी जे पुस्तक धामणी प्रकल्पाचा इतिहास नावाचं एक 8-10 पानाचं पुस्तक आम्ही प्रसिद्ध करतोय, ते लवकरच प्रसिद्ध होते, आज उद्यापर्यंत प्रसिद्ध होईल. तेव्हा ते पुस्तक सर्वांनी नीटपणानं वाचावं, त्यातली डिटेल माहिती समजून घ्यावी, एवढी आमची या धामणी खोऱ्यातल्या आणि सगळ्या जनतेलाच आमची विनंती आहे. आणि अशा पद्धतीनं हा धामणीचा प्रकल्प पूर्ण झाला पाहिजे आणि तो आपल्याला पूर्ण करूनच घ्यायचा आहे आणि तो सगळ्या लोकांच्या जनसंघटनेचा, जनशक्तीचा तो विजय आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
उपस्थित होते. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL channel subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.